हे बघा किती छान आहे, किती सुंदर आहे. एक बाबा होते, त्यांनी बाबासाहेबांना पाहिलं, ते पण चर्चा त्यांनी केलेली आहे त्यांच्या संग. तर तुम्ही बघा, याच गावच्या बाबांशी चर्चा झालेली आहे. तर बघा, पूर्ण करा व्हिडिओ. चला, जय भीम. चला बघूया. बघा, बघू शकताय गांधीनगर या ठिकाणी गावाचं नाव आहे आणि इथं तथागत भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा किती सुंदर, किती छान आहे. बघा झेंडा, बघा. माणुसकी माया असे जिवाळ्या भा जीवाभावाचे फार कमी आहे इथं माणसं. तर खरोखरच बाबा आम्हाला आनंद वाटतो बोलताना <laughs> तुमच्यासारख्याला. काय नाही हो का, आनंदी राहावा, आनंद राहा, करत राहायचं आपलं. हं? काय नाही, आता आम्ही जा का आम्ही जाग जाणार नाही इथपर्यंत तुमच्या वयापर्यंत. <laughs> आताच काय खरा, आता काय
आता का सांगू बाबा, आमच्या बोईपर्यंत तुम्ही जाता का त्याच्या अगोदर कमी बोईत जाता?
नाही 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 काय नाही, आता संपला, आता हे काळ संपला, माया माणुसकी आता सगळं सगळं खाबडकी खाणं झालंय.
आमची
पहिलं चविष्टार होतं सगळं, होतं का नाही?
हो होत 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 हे गोष्ट खरीच आहे.
हा हा खरं आहे ना.
आपण जंगलची भाजीपाला खाल्ला तरी आपल्या ताकद होतं, रक्त रक्त आपलं साफ होतं
हा, ताकद होती पहिलं, ताकद होती, सगळं होतं. हा, रक्त साफ होतं, ताकदी होत्या पहिलं. कुंटल कुंटलचं पोतं उचलत होते, शेतानी कामं करीत होते, शेणा मातीचे घर होते, चुलीवरला स्वयंपाक, खमंग खाणं, खमंग राहणं, टणटणीत होते.
कळेत. हा, टणटणी त्याला डॉक्टर कसा म्हणून पाहिलाच नाही.
आता काय, पहिलं घराला आयुष्य कमी होतं पण माणसाला आयुष्य शंभर वर्ष होतं.
हो हो,
आता घर झाले मजबूर, माणसं झाले पोकळे.
पोकळ हे गोष्ट खरीच आहे ना, खरी खरी हो जी, खरी गोष्ट आहे ना, खरं आहे.
<laughs> खरं आहे ना? आहे का ना आजी? बरोबर आहे का? खरं आहे का आजी? आहे का नाही बाबा? खरं आहे. हा बाबा.
आता काही जमाना राहिला नाही.
हम्म नाही राहिला.
जमाना आता दिसायला दिवस, आता हे वर्ष गेलं, आता पुढचं वर्ष कसं येते का आपल्याला माहीत आहे का?
बरोबर आहे ना. काय येतंय काय नाही बाबा, खरं आहे.
काही नाही, काही नाही.
हम्म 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 नाही बाबा, तुमचं संपलं.
कसा जातो, कसा येतो, कसा राहतो.
तुम्ही आयुष्य चांगले जगले, जगले आणि चांगलं जगणार, काय नाही. पण आमचं किती हाल आहेत आम्हाला माहिती आता.
खरी.
हं?
आम आमच्या आमच्या राजात आम्ही
खूप खूप हे आहे. हं? हं.
आंबाडीची भाजी, जंगलची भाजी हे खाल्ली आम्ही
बघा बघा, पहिल्याचे कसली भाजी खात होते म्हण. हं?
का तरी आम्हाला काही वाटे नाही.
बघा
डॉक्टर कोणता म्हणून यावा आम्ही पाहिला नाही.
बघा, पहिले टणटणीत होते, तरतरीत होते बघा.
टणटण. आता मुली सर मा हे दुखते म्हणलं.
आता आम्हालाच बघा हे दुख ते दुख. माग सरकार दवाखान्यात गेलो, चंद्रपूरच्या पाय मोडला, बाथरूमला गेलो आणि पडलो, म्हणजे पळताना व्यायाम करताना.
हो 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 मग सांगा बरं
आता हे आबाळ आले की दुखते, मग दवाखान्यात गेलो. किती अवघड आहे.
किती कठीण आहे, कठीण आहे आपल्याला.
कठीण कठीण आहे आयुष्य, आयुष्य कठीण आहे.
आणखीन याच्या पुढे कोणतं कळवू शकते तेव्हा काही सांगता येत नाही.
हा नाही, बरोबर बरोबर आहे ना.
हा, हे जितले दिवस घोडे चालते तिथले दिवस चालत, घोडा एक जाडता थकला का गेला.
बघा ब चालत असं आहे. बरोबर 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 बरोबर.
हा
संध्याकाळी प्रबोधन आहे विहारात ताई, ऐकायला या
हा ओ बाई हाका मारते
बरं का ताई. प्रबोधन आहे विहारात, संध्याकाळी ऐकायला या मग. हा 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 संध्याकाळी या. ते सांगायला हे काय म्हणलं हे.
बाबा, चांगल्या गोष्टी आहेत.
हा हा हो चांगला आहे बाबा.
जसं आपल्या मला सांगतो ना, आता आम्ही आम्ही तर अंगठे बाजारच आहोत, पण ज्या वेळेस बाबासाहेबाचं
हा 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 बरोबर बरोबर. हा हा बघा बाबासाहेबाचं सांगायले, ऐका बांधवांनो.
तर बाबासाहेब इथं आले होते.
ह्या गावाला आलते का बाबासाहेब?
हो
होय बाबा, खरं आहे का बाबासाहेब या गावाला आलते का?
आलते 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 इथं आलते ते त्या आता बुद्धदेवार आहे का नाही तिथं आलते.
हा हा बघा. हा हा बापरे
नाही आता कम से कम मी या पोरीहून थोडासा
बघा बाबा, तुम्ही बाबासाहेबांना बघितलो का? पण बघितलो का?
हो हो
बापरे बघा बाबा, आज आमचं भाग्य समजतो आम्ही, तुम्ही बाबासाहेबांना पाहिलं.
इथं आलतेच म्हणतो ना, खोटं नाही बोलणार ना मी.
खरं खरंच वा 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 बघा. हम्म या आजोबांनी सुद्धा बाबासाहेबांना पाहिलं
पाहिलं म्हणतो तर पब्लिक अशी हे होती, पाहिले आलते त्या पोरीवानी असं त्या पोरी
बघा. तेव्हा लहान होते का बाबा तुम्ही? बघा वा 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 वा.
ते काही
हं बघा.
पहिलं या गावचं नाव तुम्हाला खोटं सांगतो, काही सांगते म्हणा, या गावचं नाव गोटाडेटी होतं सांगतो.
हा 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 बघा. हा हा
मग ठेवलं भीमनगर का,
बर बर बर. सगळा बुधवाडा आहे इकडं. हं?
मग ठेवलं भीमनगर.
हा हा
भीमनगर नाव नाही बरोबर म्हणे, हे गांधीनगर ठेवा म्हणे, म्हणून हे गांधीनगर केलं.
हा हा बघा. हा हा छान छान.
हां असं आहे.
गांधीनगर ठेवलेलं आहे, चांगलं आहे, खूप चांगलं आहे बाबा. हं.
या पोरावानी या पोरीवानी असं मी तेव्हा होतो.
बघा या लेकरावानी होतं तुम्ही लहान, चार पाच वर्षाचे होते तेव्हा तुम्ही आलेले आहेत.
आलते हो हो आलते आले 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 होते.
वा वा. बघा आता माणसं राहिले नाहीत बघणारे, पाहणारे, बोलणारे आकृतीनं. तर बाबा खूप चांगलं आम्हाला वाटलं.
कार्यक्रम असला तर जावाचं, घडी घंटा पाहायचं, आपलं येऊन झोपा.
हा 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 बरोबर बरोबर आहे ना.
ह्या कार्यक्रम मोठा आवडते मला.
आवडतंय नाही बाबा, तुम्हाला सुधरत नाही ना आता, काय कशाला यायचं.
प आता ते काही जमत नाही म्हणून सांगा, नाही तर या पहिलपासून आपल्याला आवड आहे.
हो बघा मी प्रबोधन करताव तर इथं गांधीनगरला आलाव, गावाचं नाव गांधीनगर आहे.
हो हो गांधीनगर.
हम्म तर इथं बाबाला आता परिस्थिती आहे लांब आहे विहार, सांगायचं सांगत आपलं चला म्हणलं तर हे बघा बाबा करून खाते तर हे बघा बघा बाबा,
हो हो काही हरकत आपलं राहणं कोणतं गाव?
आमचं लातूरचे हा आम्ही.
लातूर. लातूर.
हां, लातूर लातूर.
ते पुन्हा गिनाय हिंडलो मी पुण्या.
पुण्याला हिंडला का? आलतो का पुण्याला?
हो, पुण्याला गेलो मी, चार चार पाच डाव गेलो.
बघा बघा, बाबाची मंडळी पण गेलेत, करून खाते तर. हां, असं आहे.
का करता, करा लागते, का करता, आपल्या मागं आहे जवळी जशा तवरी बघायचं.
काय करायचं? हां, करायचं खायचं. हो, हाय. हां हां, नाही हाय भगवंत जवळ हाय तवर आपलं. हां हां,
आपलं भगवंत दिन त्या दिवशी आपण जाऊ.
हो. आता कर्म कर्माच्या पुढं कोणाचं काय चालत नाही.
काहीच नाही चालत.
हां, कर्म
तुमचं नाही चालत तर मा कुठून चालत?
बरोबर बरोबर आहे ना बाबा, खरं आहे ना, खरं.
हा, तुमचंच कर्म नाही चालत तर मा कुठून चालत?
हां, बघा अंगठे बहादर, बापरे.
मी तर अंगठे बहादर. मारा अंगठा इथं म्हणलं तर मारलं.
जय भीम. जय भीम आजी, जय भीम म्हणा. बरं आहे का आजीचं?
आपण काय शिक्षणवाले थोडंसं आपलं म्हणजे आहे.
नाही, खरं आहे ना. धम्मप्रचारक हाव आम्ही. प्रबोधन आहे बुद्ध विहारात.
हो
प्रबोधन आहे, ऐकायला या संध्याकाळी बरं का बाबा, बुद्ध विहारात.
हो, येते येते
हां, आज संध्याकाळी आहे, या.
येते.
मग तेच म्हणलं सांगावं म्हणलं, थोडं राऊंड मारावं म्हणलं.
हो, नाही नाही, बरोबर आहे.
हां हां,
आम्ही ते आता हे पहा, तुम्हाला खऱ्या गोष्टी सांगून राहिलो मी, काही हे नाही.
हम्म, बघा.
जिथपर्यंत जमलं तिथपर्यंत इथं राहायचं आणि तावा बंद करून द्यायचा आणि पुण्याला चाललं जायचं
हम्म. हां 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 हां, हो बाबा, होईल तो करा, नाही तर पुण्याला जावा मुलीकडे.
मुलीकडं. बस,
पण आता इथं काय आपला हात पाय आहे तर म्हणून तरी तुम्ही हिंमत धरून करताव खाता म्हणून बरं आहे.
काय काय नाही,
तुम्ही ताकद ताकद गेल्यास का आहे?
काही नाही,
हां, असं आहे. बघा माणसं जुने धोतरवाले आता राहिले नाहीत. आमचे बाबा आजोबा धोतर नेसत होते, खूप जुने.
नाही. हो हो, काहीच नाही राहिलं.
हो का, इकडे बी धोतरवाले काका, तिकडे बी महाग बाबा बघा धोतरवाले. आता जुने माणसं फार कमी राहिले. माया प्रेम खूप खूप कमी होत चाललेलं आहे.
बस,
हां हां, बा करून खाते तर किती.
खरी गोष्ट आहे.
हा बघा बघा, हात काय कापले, टमाटे बटाटे हातानं करून खातेत बाबा. खरं खरंच किती वय बाबाचं वय खूप आहे, आहे ना?
हो.
हां.